नवनियुक्त विस्तार अधिकारी गणेश व्यवहारे यांचा शिक्षकवृंद यांचे वतीने सत्कार सन्मान. गणेश व्यवहारे सर हे जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा येथील मराठी प्राथमिक शाळा मुलांची शाळा येथे मुख्याध्यापक असताना त्यांचे प्रशासकीय कार्यप्रणाली पाहता वरिष्ठ स्तरावरून त्यांची नुकतीच पंचायत समिती जळगाव जामोद येथे विस्तार अधिकारी या पदावर थेट पदोन्नती मिळाल्याचे आदेश पारित झाले. त्यानिमित्त जळगाव जामोद तालुक्यातील शिक्षकवृंद यांनी अभिनंदनाचा वर्षाव करीत व्यवहारे सर यांचे स्वगृही येऊन शाल श्रीफळ देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यावेळी इंगळे सर यांनी गणेश व्यवहारे सरांचे जीवनावर व केलेल्या कार्याबाबत प्रकाश टाकला व शब्दसुमनाने अभिनंदन केले. त्यावेळी सूत्रसंचालन इंगळे सर यांनी केले. नंतर सर्व उपस्थित शिक्षकवृंद यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन व्यवहारे सर यांचे नवनियुक्त विस्तार अधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद यांचे स्वागत करण्यात आले. तसेच मुरलीधर वाघमारे सर यांची उच्च श्रेणी मुख्याध्यापकपदी पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचे सुद्धा उपस्थितांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित सर्व शिक्षकवृंद यांनी व्यवहारे सरांचे स्वगृही चहा, नाश्ता, फराळाचे वाटप करण्यात आले. त्यावेळी Gajanan Bhad sir, Patil sir, Shriram Dhande sir, Pramod Ingale sir, Bagale sir, Arun Wavge sir, Shriram Hissal sir, Karangale sir, Kothadkar sir, Hupele sir, Deepu Wagh sir यांची उपस्थिती होती. शेवटी व्यवहारे सर यांनी सर्व उपस्थित शिक्षकवृंद यांचे आभार व्यक्त केले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.